एक तरुण रागाच्या भरात घर सोडून निघून जातो. त्याचा शोध घेताना मगरींनी वेढलेल्या पंचगंगेच्या काठावरती त्याची चप्पल सापडते आणि सुरू होतो आदित्यला शोधण्याचा थरारक प्रवास. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. क्षणाचा राग डोक्यात घेऊन त्यानं थेट नदीत उडी मारली. घरच्यांसह मित्रांची शोध मोहीम सुरू झाली. नदी काठावरती चप्पल सापडल्याने घरच्यांचे घालमेल वाढली. मगरींनी वेढलेल्या पंचगंगा नदी काठावरती 5 दिवसापासून बेपत्ता युवकाचा हा शोध सुरू होता. जवळपास सर्वच आशा मावळल्या असताना शुक्रवारी सकाळी ग्रामस्थांच्या कानावरती त्याचा आवाज पडला. त्यानंतर व्हाईट आर्मीच्या जवानांनी नदीपात्रालगत सुमारे 25 फूट खोल खड्ड्यात उतरून या मुलाला वाचवलं. तब्बल 5 दिवस अन्नाअभावी आदित्य बंडगरने चिखल खाऊन मृत्यूशी केलेली झुंज देवतारी त्याला कोण मारी असा प्रत्यय देणारी ठरली आहे. हा सारा थरार शिरोळ तालुक्यातील Shirdhon येथे घडला. आदित्य इयत्ता 11वीत शिकतो. त्याचा सोमवारी म्हणजे 18 तारखेला सकाळी घरी किरकोळ वाद झाला. त्या रागातून तो घरातून बाहेर पडला. त्यानंतर त्याची चप्पल त्याच दिवशी सायंकाळी Shirdhon गावच्या हद्दीत पंचगंगा नदी काठावरती सापडली. त्याने स्वतःचे बरे वाईट करून घेतल्याची पाल घरच्यांच्या मनात चुकचुकली. एकुलता एक मुलगा असा बेपत्ता झाल्याने आई वडील बहिणीची एकच घालमेल सुरू होती. नदी काठावरती नेमकी शोध मोहीम सुरू झाली. पण ही शोध मोहीम कशी होती? तर आदित्यने शेतीजवळील पंचगंगा नदीपात्रात उडी घेतल्याची शंका गडद झाल्याने घरच्यांनी शोध सुरू केला. आदित्य गायब असल्याचे समजल्याने गावकरी नदी काठावरती जमू लागले. नदीत मगरीचा खुलेआम वावर असल्याने पाण्यात उतरण्याचे कोणाचे धाडस होत नव्हतं. ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन शोध मोहिमेसाठी तहसील कार्यालयातून बोट आणली. त्याचवेळीस व्हाईट आर्मीशी संपर्क साधला. त्यानंतर सोमवारपासूनच सायंकाळपासून शोध मोहीम सुरू झाली. ग्रामस्थांनी बोटीतून शिरढोणचा सर्व नदीकाठ पिंजून काढला. मंगळवारी, बुधवार, गुरुवार अशी तिन्ही दिवस शोध मोहीम सुरू होती. तिसऱ्या दिवशी ड्रोनचीही मदत घेण्यात आली. या प्रयत्नांना यश आले नाही. शोध पथकाला मोहीम राबविताना मगर सातत्याने नजरी पडत होत्या. आदित्यचा ठाव ठिकाणा तरीही काय लागत नव्हता. व्हाईट आर्मीचे पथक पुन्हा शुक्रवारी सकाळी नदी काठावरती गेले. त्यांनी काठ पिंजून काढण्यास सुरुवात केली. नदीपात्रातील जॅकवेल जवळ असलेल्या 25 फूट खोल खड्ड्यातून एक आवाज पथकाच्या कानी आला. क्षणाचाही विलंब न करता पथकाने ते ठिकाण गाठलं आणि आदित्यला पोहत येत असल्याने तो पाण्यावरती तग धरून होता. एक पाय फ्रॅक्चर होऊन काठाकडे येण्याच्या प्रयत्नात गाळामध्ये आणि केंदाळामध्ये अडकून पडला होता. Shirdhon मिल नदी पात्र आणि काठावर मगरींचा वावर नित्याचा आहे. अशामध्ये 5 दिवस केंदाळामध्ये अडकलेला आदित्य भुकेने व्याकुळ झाला होता. खायला काहीही नसल्याने त्याने अक्षरशः चिखल खाऊन स्वतःची भूक भागवण्याचा प्रयत्न केला.
पाण्याने वेढलेला खड्डा नदीपात्रात असून 25 फूट खोल आहे. पथकाने दोरी टाकून आदित्यला बाहेर काढले. आदित्यला सध्या शिरोळमधील खाजगी रुग्णालयात दाखल केले असून त्याची प्रकृती आत्ता तरी स्थिर आहे असं सांगण्यात येतं. पण एकूणच क्षणभराचा राग आदित्यचा जीव घेणा ठरला असता. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.